ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत प्रभूंचा सीमित मानवदेहातून विश्वात्मक रूपात झालेला प्रवास. दादा महाराजांनंतर भगवती व्यंकम्मांनी आपला देह ठेवला. भगवती व्यंकम्मा ही एक फार मोठी योगिनी होती. साक्षात भगवतीचं रूप. माणिकनगरात ती सर्वांना पूज्य होती. तिच्यावर सर्वांचे प्रेम होते. शुभ्र वस्त्र परिधान करून ती अखंड प्रभुचिंतनात मग्न असायची. प्रभूंचा अवतार समाप्तीचा कार्यक्रम ठरल्यावर तिने प्रभूंच्या आधी जायचे ठरवले. पायात चाळ बांधून अहोरात्र प्रभुभजनात काही काळ घालवल्यानंतर एक दिवस व्यंकम्मा निचेष्ट पडली. ती जातीची कोमटी होती. त्यामुळे तिच्या जातबाईंनी त्यांच्या प्रथेनुसार तिच्या प्रेतयात्रेची तयारी केली. त्यांनी प्रेत उचलले तर तिच्या मुखातून ओंकार ध्वनी निघू लागला. जिवंतपणाचं लक्षण तर नाही, पण ओंकार ध्वनी तर येतोय. पुन्हा पुन्हा असं घडल्यावर प्रभूंना सांगितलं तर सर्वज्ञ प्रभू म्हणाले, अरे तिच्या मनात ब्राह्मणांकडून समाधी मिळावी असं आहे, तुम्ही तिला स्पर्श करू नका. प्रभू आज्ञेनुसार बापाचार्य आणि रामचंद्र बुवांनी व्यंकम्माला स्नान घातलं, कपाळावर शुभ्र गंध अक्षदा लावल्या, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घातल्या, नवीन साडी चोळी नेसून तिची ओटी भरली आणि मारुतीच्या देवळाच्या जवळच्या मैदानात मोठ्या समारंभाने मखरातून तिला नेले. तेव्हा व्यंकम्मा जागची उठून तिने प्रभूंना नमस्कार केला आणि मग मांडी घालून योगासनात अक्षय समाधी लावली. तेव्हा सगळीकडे अवधूत चिंतनाचा गजर झाला. आठ सेवेकरी ब्राह्मणांनी विमान उचलले. खारी खोबरे पैसे उधळले गेले. मोठ्या समारंभाने तिला समाधी देण्यात आली. तेव्हा प्रभू स्वतः जातीने हजर होते. व्यंकम्मा केवळ पार्वतीचंच रूप होती. लोक प्रभूंच्या खालोखाल व्यंकम्माची योग्यता मानतात. व्यंकम्माच्या समाधीवर मंदिर व्हावे अशी लोकांची खूप इच्छा होती, पण प्रभूंची आज्ञा नव्हती. ते म्हणत, तिच्या अंगी सामर्थ्य असेल तर ती करून घेईल स्वतःचे मंदिर, आपण कशाला पंचायत करायची. पुढे काही काळाने व्यंकम्माच्या सामर्थ्याने तिथे छान मंदिर उभारले.
आपले देऊळ आणि पूजेची व्यवस्था व्यंकम्माने प्रभूंच्या इच्छेनुसारच स्वसामर्थ्याने करवून घेतले. मुंबईकर प्रभुभक्तांनी रावजी बुवांमार्फत सर्व खर्च केला. व्यंकम्मांची समाधी श्रावण वद्य त्रयोदशी शके सतराशे चौऱ्याऐंशी रोजी झाली. व्यंकम्माच्या मंदिरात सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा, नंदादीप, देवीचे सर्व भोग, होम हवन, नवरात्र होत असते. प्रभू मंदिराच्या खालोखाल या मंदिराचा महिमा माणिकनगरात आहे. देवी मधुमती ही दत्त महाराजांची शक्तीच व्यंकम्माच्या रूपाने प्रभूंच्या सान्निध्यात होती असा सर्वांचा विश्वास आहे. ही देवी आपल्या भक्तांच्या नवसाला पावते. एका सामान्य कुळात जन्म घेऊन परमोच्च स्थान मिळवणारी अशी ही देवी आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.